rafiknadaf आणि राजेश आगळे यांच्या कंपनीतील राजकारणामुळे नोटीस न देता डायरेक्ट कामावून काढलेलं आहे. अडवणूक केली माझी आणि मला म्हणले, हे तुमच्यासारख्यांसाठी हे वॉशरूम नाही. माझा हा 6वा दिवस आहे, मी इथे उपोषणाला इथेच झोपून आहे.
असं नीट नाही आहे. परत आमचे पप्पा घरी खूप सॅड असतात, त्यांना न्याय मिळायला पाहिजे.
Hinjewadi येथील सिनिक्रॉन या कंपनीसमोर आपण उभे आहोत. येथील जे कर्मचारी आहेत, कामगार होते 3-4, त्यांना कंपनीतनं छळवणूक करून त्यांना बाहेर पडावं अशी परिस्थिती जे कंपनीचं मॅनेजमेंट यांनी तयार केली आणि त्यांना बाहेर काढलेलं आहे. ते या ठिकाणी आंदोलन करतायत. आंदोलनाची दखल घेतल्या जात नाही आहे. आत्ताच नुकतेच Hinjewadi पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक असन त्यांनी येऊन आढावा घेतला आणि ती पुढची कारवाई करतायत. ते काय घटना घडलेली आपण जाणून घेऊया. काय सांगाल, काय घटना घडलेली, काय तुमचं नाव आहे?
नमस्कार, मी तेजस bhalsen. मी गेले 15 वर्षापासून सिनेक्रॉनमध्ये काम करत होतो. तर rafiknadaf आणि राजेश आगळे यांच्या कंपनीतील राजकारणामुळं, वर्चस्वामुळं, मी मोठा की तू मोठा याच्यामुळे माझा आणि माझ्यासारख्या अनेकांचा त्यांनी अन्याय केला आहे. अनेकांवरती त्यांनाही नोटीस न देता डायरेक्ट कामावून काढलेलं आहे आणि मला सुद्धा नोटीस न देता त्यांनी कामावून कमी केलेलं आहे.
काय काढण्याचं कारण काय सांगितलं तुम्हाला? काय म्हणजे तुमच्यावर अन्याय झालाय?
माझ्यावरती अन्याय असा झालाय की इथे कंपनीमध्ये जे काही होईल घटना ती rafiknadaf हे वरती वर्चस्वांना सांगायचे की हे सगळं तेजसमुळे झालेलं आहे. आणि मी वॉशरूमला गेलो असता आमचं फर्स्ट फ्लोअर कॅफेटेरियातलं वॉशरूम बंद होतं, तर मी सेकंड फ्लोअरला जिमच्या वॉशरूमला गेलो असता मला त्यांनी तिथे अडवणूक केली माझी आणि मला म्हणले, हे तुमच्यासारख्यांसाठी हे वॉशरूम नाही. त्याचा हा पेपर सुद्धा आहे. मी मला जे बोललेले ते मी हा पेपर मेलमध्ये लिहिलेला आहे, ऑन मेल. मी आमचे MD आणि असोसिएट डायरेक्टर ॲडमिनचे अशोक कळसकर यांना ईमेल केली होती, तरी पण त्यांनी फक्त म्हणले की आपण त्याच्यावर चर्चा करू आणि हे आपण बोलू त्यांच्याबरोबर, नाही का, असे बोलले होते ते.
आपण अक्षरशः बघतोय कंपनीचे जे डायरेक्टर मॅनेजमेंट सिस्टीम आहे, नदाफ म्हणून एक मुस्लिम व्यक्ती आहे. खरं तर मुस्लिम समाज हा अतिशय शांतताप्रिय समाज आहे, सगळ्यांना सहकार्य करत असतो. पण हे नदाफ आहेत, एका कामगाराच्या जीवावर उठलेला आहे, त्यांचा संसार या कंपनीवर चालू आहे, त्यांचं पुढचं भविष्याचं नियोजन त्यांच्यावर आहे, त्यांचा पोटापाण्याचा प्रश्न होता, पण त्यांना अक्षरशः काढून टाकलेलं आलेलं आहे. त्यांचं हेळसांड चालू आहे.
त्यांना फक्त कंपनीमध्ये मूत्राशयाला गेले तरी सुद्धा त्यांची अडवणूक करण्यात आली. जे गाड्या असतात, रनिंग मीटर असतं, त्यांना ते तिथं रेकॉर्डला करावं लागतं, त्यांच्या हातात आहे. त्यांच्यावर दबाव आणला जायचा की तुम्ही जास्त तिथं किलोमीटर लिहा, तरी त्यांच्यावर योग्य कारवाई होणं गरजेचं आहे. अजून आपल्यासोबत जे काढलेले आहेत ते सोबत आहेत. काय परत काय घडलेलं आहे?
अजून राजेश आगळे यांनी कंपनीच्या ज्या कॅब असतात त्या त्यांच्या घरी वापरण्यासाठी, त्यांच्या आईवडिलांना वापरण्यासाठी कंपनीच्या कॅब फक्त ऑफिस टू घरी सोडण्यासाठी असतात, पण यांनी कंपनीच्या कॅब आम्हाला सांगून नाही, आमच्याबरोबर त्यांच्या शेतावरती नेल्या, त्याच्यामध्ये सिमेंट भर, ताराचे बंडल भर, हे अशी कामं त्यांनी कंपनीच्या कॅबमधून करून घेतली. त्या कॅबचा पण मी फोटो तिथे लावलेला आहे बोर्डला. ती कॅब अजूनही चालू आहे आणि त्याचे ड्रायव्हर सुद्धा आहे अजूनही.
किती दिवस झाले आंदोलन करताय?
माझा हा 6वा दिवस आहे. मी इथे उपोषणाला इथेच झोपून आहे माझ्या मुलांसोबत. ही माझी लहान लहान मुलं आहे.
कंपनी मॅनेजमेंटशी तुमचं काही बोलणं झालंय का?
कंपनी मॅनेजमेंटवाले पहिले 2 दिवस तर माझ्याकडे कोणी आलं नाही. तिसऱ्या दिवशी आले, ते पण कंपनीचे जे सल्लागार आहेत मुजावर सर म्हणून आणि अजित पवार सर, ते येऊनच मला फक्त इथं भेटून गेले. ते फक्त म्हणतात की चाललंय वरती, नाही का आम्ही बोललोय, पण कंपनीचा मेन जे आहे HR लोक ते कोणीच माझ्यापर्यंत आले नाही. आज मला 6वा दिवस आहे पण माझी कोणीच दखल घेतलेली नाहीये.
काय तुमचं काय नाव सांगाल, काय घडलेलं?
मी राजेंद्र डिंबळे. मी 8 वर्ष सिनिक्रॉनमध्ये काम करीत होतो ड्रॉप झोनला. 2014 साली मार्च महिन्यात कंपनीचं पेमेंट वाढ होती. बाकीच्या सर्वांचं पेमेंट वाढलं, मला आनंद झाला. माझं पेमेंट नाही वाढलं, मला दुःख नाही झालं. म्हणलं आपण कामात कुठेतरी कमी पडलो असेल, आपलं काम सुधारायला पाहिजे. नंतर मी म्हणलं सर पेमेंट, पीक सर होते, त्यांना म्हणलं सर पेमेंट वाढलं नाही, काहीच वाटलं नाही हो, पण तुम्ही माझं पेमेंट कमी केलं. आज जगात असं माणूस आहे की पेमेंट वाढतंय, पेमेंट कमी कोणाचंच होत नाही. जगातला पहिला माणूस आहे माझं पेमेंट कमी केलं, 500 रुपये फक्त, जास्ती नव्हतं. मी विचारलं सर 500 रुपये पेमेंट कमी केलं. I am a boss, मी कंपनीचा बॉस आहे. पेमेंट वाढवायचं, कमी करायचं, कोणाला ठेवायचं कोणाला नाही ठेवायचं ते माझ्या हातात आहे.
हा अन्याय घडलेला आहे तुमच्यावर, तुमची काय मागणी असेल आता?
माझी मागणी फक्त या पोराला न्याय मिळावा, कारण ह्याला जर न्याय नाही मिळाला की पुढचा तयार होणार आहे, पुढचा इथंच बसणार आहे. कारण आम्ही आतापर्यंत 7-8-10 जण आहे.
काय काय का म्हणजे न्याय काय मिळावा, काय अपेक्षित आहे?
माझ्या म्हणणं आहे की ह्याला परत कामावर घ्यावं, परत ह्याला कामावर घेऊन याला कुठलीही काही कंपनीने हे करा, मागचं जे काय असेल बेनिफिट याचं काहीतरी त्याला द्यावं आणि कंपनी रेग्युलर ह्याला कामावर घ्यावं. हा माणूस एकदम चांगला काम करणारा माणूस आहे, मला माहिती आहे. ड्रायव्हर होता, व्हेंडर सुपरवायझर होता, नंतर कंपनीकडून आला. माणूस प्रामाणिक आहे हे मला पूर्ण माहिती, माझ्या अंतःकरणाला माहिती आहे. आणि मी किती प्रामाणिक आहे ना या कंपनीतल्या जुन्या लोकांना माहिती आहे. आणि मालक एकदम देव माणूस आहे, पण खालची राजेश आगळे आणि रफिक नदाफ सगळ्यात मोठे चोर आहेत.
बघताय आपण राजेश आगळे आणि नदाफ म्हणून तेव्हा ते अन्याय करतायत. अक्षरशः ते आंदोलनाला बसलेत. त्यांची फॅमिली सुद्धा आपल्या इथं सोबत उपस्थित आहे. त्यांचे छोटे छोटे मुलं सुद्धा आपल्या सोबत आहे. इकडे काय पप्पाला कामावर काढून टाकलंय, काय परिस्थिती सध्या घरी कसं आहे,
आम्हाला घरी
काय म्हणजे काय भावना आहेत आता तुझ्या?
आम्हाला जेवण असं नीट नाही आहे. परत आमचे पप्पा घरी खूप सॅड असतात.
पप्पा काम करतात का?
हा.
घरी आल्यावर काय मनस्थिती असते त्यांची?
ते गप्पा असतात, खूप बोलत नाही काय नाही.
पप्पावर अन्याय झालाय, काय अपेक्षा काय?
हा. त्यांना त्यांना न्याय मिळायला पाहिजे.
मी रुपाली bhalsen. गेली 6 दिवस आम्ही रस्त्यावर उपोषणाला बसलोय, माझी 3 लहान मुलं घेऊन. तर सेने गेट समोर इथं तर माझ्या मिस्टरांना भर दिवाळीच्या वेळी कामावून काढण्यात आलं. तर माझी 3 लहान मुलं आहेत, त्यावेळी ती विचारायची की मम्मी पप्पांनी मिठाई का आणली नाही, तर त्यांना काय उत्तर देऊ हे मला कळत नव्हतं. त्यावेळी त्या राजेश आगळेसाठी एवढं केलंय की तो त्याचा पर्सनली शेतावर तो कामाला आला तर स्वयंपाक बनवून त्याला द्यायचा, स्वयंपाक बनवून भाकरी बनवून द्यायच्या, चिकन बनवून द्यायचं, त्याला मासे तळून द्यायचे. त्याच्या सोबत आणखीन कुणी कामाला असेल त्यांना सुद्धा स्वयंपाक मी बनवून द्यायचा. असं भरपूर माझ्या मिस्टरने त्यांच्या आमची पर्सनली सुद्धा गाडी त्यांनी वापरली आहे त्याच्या कामासाठी. भरपूर
इथं बघताय आपण भावनिक झालेले आहेत. घरची परिस्थिती दिवाळी ऐन दिवाळीत त्यांना काढून टाकण्यात आलं आणि एखादा मैत झालेल्या घरी जशी परिस्थिती असती तशी परिस्थिती त्यांच्या घरी होती. परत काय सांगाल, काय कारवाई झाली पाहिजे त्यांच्यावर?
कारवाई अशी करा की त्या दोन रफिक नदाफचं तर काही मी सांगू शकत नाही एवढं, पण राजेश आगळेंनी बघितलेलं मी त्याच्यासाठी केलेलं आहे, तर त्या अशी कारवाई करा की त्याला कामावून काढून टाका. जी आमच्यावर वेळ आली त्याच्या पण घरच्यांना कळू द्या की ज्या वेळेस घरातला करता पुरुष घरी राहतो त्यावेळेस कसं वाटतं फॅमिलीला. एवढंच माझं म्हणणं आहे.
मी बळवंत रायराम डोंगशे, सिनेक्रॉनमध्ये 2007 ते 2024 पर्यंत काम केले आहे. सेक्युरिटी गार्डपासून ते ॲडमिनच्या डिपार्टमेंटमध्ये काम केलं. मला अचानक त्यांनी कामावरून काढलं. जो मला काम येत नव्हतं ते काम देऊन त्यांनी मला कामावरून काढले, खोटे आरोप केले. त्याचप्रमाणे मी ज्यावेळा त्यांना आरोप सिद्ध करा म्हणून मेल लिहिला तेव्हा त्यांना मला त्यांनी गोड बोलून सांगितलं की आम्ही तुम्हाला कामावरून काढत नाही, तुम्ही रिप्लाय द्या आणि तुमचा बॉस मीच आहे असं मला राजेश आगळेने सांगितलं. माझ्याकडून रिप्लाय घेतला आणि अचानक कामावरून काढून टाकलेलं आहे.
काय तुमचं अपेक्षा आहे पुढं, काय कारवाई?
माझी अपेक्षा हीच आहे की माझ्यावर जो अन्याय झाला तो तेजसवरती होऊ नये, त्याला परत कामावर घ्यावे आणि HRने आणि कंपनीने पुढे चालून या दोघांवरती कडक कारवाई करावी की जेणेकरून पुढे कोणत्याही व्यक्तीला त्रास नाही झाला पाहिजे.
माझं नाव सुधीर शेळके. मी 2007 ते 2020पर्यंत SINICRON या कंपनीत काम केलेलं आहे.
माझं एक म्हणणं आहे की तेजसवर जो अन्याय झालेला आहे तो अन्याय अजून कोणावर व्हावा नाही म्हणून मी त्याला सपोर्ट करण्यासाठी आलेलो आहे. माझा अनुभव मी सांगतो. मी 2007 ते 2020 जे काम केलेलं आहे या काळात हे राजेश आगळे व rafiknadaf आहेत यांनी असे न मोजता येणारे असे लोकांवर अन्याय केलेले आहेत. माझ्यावर अन्याय नाही केला, मी स्वतः सोडलेलं आहे. पण मला ज्यावेळेस कळलं तेजसवर अन्याय झाला आहे, असा अजून 2-4 लोक आहेत त्यांच्यावर बी होऊ शकते असा मला बी अंदाज आहे. कारण की यांचे वाघ
काय तुमचं काय कारवाई झाली पाहिजे, काय सांगा?
माझ्यावर कारवाई, मी स्वतः यांच्यावर काय कंपनीवर कारवाई अशी झाली पाहिजे, कंपनीवर नाही, कंपनीचं मॅनेजमेंट चांगलं आहे.
नाही, त्यांच्यावर कंपनीवर काय कारवाई झाली पाहिजे? नदाफ
हे जे आका आहेत ना दोन बसलेले आका rafiknadaf आणि त्यांना स्वतः काढून टाकलं पाहिजे.
नदाफ त्यांच्यावर काय कारवाई झाली पाहिजे?
कारण की का तर हे यांना काढून नाही टाकलं तर हे अजून 4, 5, 10 किती लोकांना काढून टाकतील, अन्याय करतील हे सांगता येत नाही. कारण की यांना वाटतं कंपनीचे मालकच आम्ही आहेत.
पोलीस प्रशासन असेल किंवा कामगार अतिरिक्त आयुक्त असेल त्यांच्याकडे ते तक्रार करतीलच, त्याच्यावर काय ॲक्शन घेतल्या जाते किंवा कंपनी काय त्याच्यावर मार्ग काढते या बघणं औचित्याचं ठरणार आहे. आपण बघत होतात LOKNYAY NEWS, मी सूरज, धन्यवाद.